नमस्कार, Komal's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय सोपी आणि कमी मेहनतीत बनणारी karanji recipe पाहणार आहोत. तर अजिबात साठा न लावता किंवा लेयर्स न बनवता ही करंजी एकदम झटपट आणि तरीही खुसखुशीत तयार होते आणि त्याचबरोबर एक ते दीड महिना टिकणारं करंजीचं सारण कसं बनवायचं तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण आवरणाचं असं प्रमाण घेणार आहोत ज्यामुळे करंजी संपेपर्यंत छान खुसखुशीत राहील आणि अजिबात तेलकट होणार नाही. भरपूर सारण भरूनही ही अजिबात फुटत नाही आणि एकदम छान आपल्या ह्या करंज्या तयार होतात. तर अजिबात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण करंजीला लागणारं सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक टेबलस्पून खसखस आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. करंजीच्या सारणाचं सर्व साहित्य जर असं हलकंसं भाजून घेतलं तर करंजी जास्त दिवस टिकते आणि छान खुसखुशीत आपलं सारण तयार होतं. तर आपल्याला हे एक ते दोन महिन्या ठेवायचं असेल तर असं भाजून घेणं गरजेचं असतं. तर खसखस भाजून झाल्यानंतर आपण त्याच कढईमध्ये दोन कप एवढं बारीक किसलेलं खोबरं घातलं आहे. तर ग्राममध्ये हे तीनशे ग्राम एवढं खोबरं घेतलं आहे आणि हे शक्यतो बारीक किसणीनेच आपल्याला किसून घ्यायचं आहे, जाड अजिबात वापरायचं नाही, कारण जास्त जाडसर असेल तर करंजी फुटण्याची शक्यता जास्त असते. तर असं बारीक किसणीने किसून घ्यायचं किंवा तुम्ही मिक्सरलाही प्रेस बटनने फिरवून घेऊ शकता. तर खोबरं खूप लवकर भाजलं जातं. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि सारखं हलवून आपल्याला हलकंसं सोनेरी रंगावर होईपर्यंत भाजायचं आहे. तुम्ही बघत असाल खूप जास्त लाल किंवा खूप जास्त भाजायचं नाही, त्यामुळे खोबरं कडक होऊ शकतं. तर असं हलकंसं सोनेरी रंगावर भाजून झाल्यानंतर काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये तीन ते चार चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. तर यामध्ये आपण आता रवा भाजून घेणार आहोत. तर छान तूप गरम होऊ द्यायचं आणि तूप गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये रवा घालायचा आहे. तर रवा इथे मी एक कप घेतला आहे आणि बारीक आपल्याला रवा घ्यायचा. तर तुम्ही सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घेऊ शकता, घरातील कुठल्याही वाटीने घेतलं तर त्याने सर्व साहित्य घ्या. रवा भाजत असताना त्यामध्ये तीन ते चार चमचे तूप घालूनच भाजा, नाहीतर रवा सारणामध्ये खूप कोरडा वाटतो. तुपामुळे त्याला सुगंधही छान येतो आणि भाजल्याही लवकर जातो. तर तीन चार मिनिट रवा भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला काजू बदामचे काप घालायचे आहे. तर चार ते पाच काजू आणि चार पाच मी बदाम घेऊन बारीक चॉप करून घेतले आहे. तर रवा अर्धा भाजून झाल्यानंतर घालायचे, म्हणजे रव्यासोबत तेही छान भाजल्या जातील.
तर रवा आपला तुम्ही बघत असाल हलकासा रंग चेंज झाला आहे, तोही आपण काढून घेऊ. तर सर्व साहित्य आपण थंड करून घेणार आहोत. तर असं सेपरेट ठेवूनच आपण थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये आपण साखर मिक्स करून घेणार आहोत. तर खूप गरम असताना यामध्ये आपल्याला साखर मिक्स करायची नाही आहे, छान थंड होऊ द्यायचं. तुम्ही बघत असाल हे सर्व साहित्य थंड झालं आहे. तर यामध्ये मी चिमूटभर मीठ घालून घेतलं आहे, अर्धा चमचा विलायची पावडर घातली आहे आणि थोडंसं जायफळ किसून घालत आहे. तर जायफळमुळे या सारणाला अजून छान चव येते. तर तुम्ही सुद्धा नक्की यामध्ये जायफळ घाला. आणि आता यामध्ये आपण पिठी साखर घालून घेणार आहोत. तर इथे मी ही साखर मिक्सरलाच बारीक करून घेतली आहे.
तर आपल्याला ही पिठी साखर दोन वाट्या घालायची आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर तीनशे ग्राम आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्तही ही साखर यामध्ये घालू शकता. तर एक लक्षात ठेवायचं, सारण पूर्णतः थंड झाल्यानंतरच यामध्ये साखर घालायची, नाहीतर गरम यामुळे साखरेला पाणी सुटण्याची शक्यता असते. तर छान एकजीव करून घ्यायचं आणि हवाबंद डब्यामध्ये हे सारण दीड ते दोन महिने आरामशीर टिकतं. आणि आपण जे सारणासाठी खोबरं वापरतो तेही शक्यतो फ्रेशच वापरायचं, त्याला वास नसला पाहिजे, नाहीतर सारण खराब होण्याची शक्यता असते. तर आता लगेच आपण करंजीसाठीचं आवरणाचं पीठ भिजवून घेऊ. इथे मी दीड वाटी रवा घेतला आहे आणि अर्धी वाटी आपल्याला मैदा घालायचा आहे. तर रवा आपण जास्त घेतला आहे, दीड वाटीला अर्धी वाटीच मैदा घ्यायचा. वजनी प्रमाण दीडशे ग्राम रवा आहे आणि पन्नास ग्राम मैदा घेतला आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि छान एकजीव करून घ्यायचं. तर असं तीन भाग रवा आणि एक भाग मैदा घेतला तर आवरण जास्त खुसखुशीत होतं आणि संपेपर्यंत ही करंजी तशीच राहते. यामध्ये आता आपण मोहन घालून घेणार आहोत तुपाचं. तर इथे दोन टेबलस्पून आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि ते छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच पिठामध्ये घालायचं. तर आज आपण पूर्ण सारणाच्या करंज्या बनवणार नाही आहे, अर्धच सारण आपण बनवणार आहोत, त्यामुळे मी हे पिठाचं प्रमाण कमीच घेतलं आहे. तुम्हाला जर सर्व सारण वापरायचं असेल तर तुम्हाला पिठाचं प्रमाण साडेचारशे ते पाचशे ग्राम घ्यावं लागेल, तेवढ्या प्रमाणात आपल्या सर्व करंज्या तयार होतील. तर तूप छान चोळून घेतल्यानंतर आता आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. इथे आपण जो रवा वापरला आहे सारणासाठी किंवा आवरणासाठी तो बारीकच वापरायचा, म्हणजे आपलं हे सारणही छान तयार होतं. खूप जाडसर आपल्याला यामध्ये रवा लागत नाही. जाड असेल तर मिक्सरला आधीच फिरवून घ्या. तर हे पीठ भिजवत असताना खूप जास्त घट्ट न भिजवता हलकं कणकेपेक्षा थोडंसं घट्ट भिजवायचं. इथे मला पाऊण वाटीमधलं अर्धी वाटीच पाणी लागलं आहे, तुम्ही बघत असाल. तर आता हे आपल्याला असंच जवळपास अर्धा तास ठेवायचं आहे. रवा यातला छान फुलतो आणि आपलं हे सारणाचं पीठ एकदम छान तयार होतं. रवा घातला आहे त्यामुळे हे आपल्याला पीठ छान मुरू द्यावं लागतं आणि त्यानंतरच याच्या करंज्या बनवायच्या. तर आता हे पीठ आपण एकतर कुटून घेऊ शकतो किंवा मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊ शकतो, म्हणजे अजून छान आपलं हे पीठ मऊ तयार होईल आणि लाटायलाही आपल्याला सोपं जाईल. तर असे छोटे छोटे गोळे करून फिरवायचं म्हणजे मिक्सरलाही ते अडकणार नाही. तर एकदम छान आपलं हे पीठ मिक्सरमध्ये मऊ झालं आहे. आता सर्व मी इथे मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि छान मळून घेतलं आहे. तर आता याचे दोन भाग करून आपण लाट्या तयार करून घेणार आहोत. तर असं पोलपाटावर दोन्ही हाताने आपल्याला अर्ध्या उंड्याचा रोल बनवून लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. यामुळे आपल्या एकसारख्या करंज्या तयार होतात. जवळपास एक इंच एवढं अंतर ठेवून मी या सर्व लाट्या कट करून घेते आहे. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या साहित्याच्या पण सर्व लाट्या तयार करून घेणार आहोत आणि एका भांड्यामध्ये ठेवून त्यावर कपडा ठेवायचा, म्हणजे त्या लाट्याही आपल्या कडक होत नाही. तर एक लाटी घेऊन अशी पातळ आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. खूप जाडसर न ठेवता पातळच आपल्याला लाटायची, म्हणजे वरचं आवरण छान खुसखुशीत होतं. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे हे खूप भराभर आपल्याला लाटलं जातं. तर एवढी जाडी आपल्याला ठेवायची आहे, तुम्ही बघत असाल. तर हा साचा वापरून आपण सर्व करंज्या बनवून घेणार आहोत. आपलं सारण इथे एक डबा एवढं तयार झालं आहे आणि वजनी हे साडेसातशे ग्राम एवढं आहे. तर ही पारी मधोमध ठेवून आपल्याला यामध्ये मधोमध सारण भरून घ्यायचं आहे. अडीच ते तीन चमचे जवळपास एवढं सारण यामध्ये बसतं. तर करंजीमध्ये सारण जास्त असेल तर खायला छान लागते करंजी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त सारण भरून याला साईडने असं काठाला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे तळत असताना अजिबात ही तेलामध्ये फुटत नाही.
तर असं मधोमध सारण भरून यातली हवा काढून घ्यायची आणि असं जोर देऊन प्रेस करायचं, म्हणजे याचे काठ चिटकतील आणि एक्स्ट्राची कणिक काढून घ्यायची. आपण जर पाऱ्या जास्तीच्या लाटून ठेवल्या तर या साच्याच्या मदतीने आपल्या पटापट करंज्या तयार होतात. तुम्हाला असा साचा दहा ते वीस रुपयापर्यंत कुठेही मार्केटमध्ये मिळून जाईल. तर याचे काटही एकदम छान दाबले जातात आणि अजिबात या तेलामध्ये फुटत नाहीत. तर आपली एकदम छान करंजी तयार झाली आहे आणि आपण यामध्ये भरपूर सारण भरलं आहे. करंजी तयार झाल्यानंतर अशी कॉटनच्या कपड्यामध्ये झाकून ठेवायची, म्हणजे बाकीच्या करंज्या करेपर्यंत ती सुकत नाही. तर अशाच पद्धतीने आपण सर्व करंज्या भरून घेणार आहोत. तुम्ही एक सोबत सर्वही करंज्या करून घेतल्या आणि त्यानंतर तळल्या तरी चालतात, फक्त झाकून ठेवायच्या.
सारण जर आधी तयार करून ठेवलेलं असेल तर करंज्या खूप लवकर तयार होतात आणि तसंही आपण यासाठी कुठलाही साठा न बनवता किंवा लेयर्स बनवायची मेहनत न घेता ही करंजी बनवली आहे तर एकदम झटपट तयार होते. इथे मी सर्व करंज्या तयार करून घेतल्या आहे आणि आपलं हे करंजीचं सारण अर्ध्यापेक्षाही थोडं वरती उरलेलं आहे. तर करंजीमध्ये आपण किती सारण भरतो त्यानुसार याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर करंजी बनवत असताना मी इथे तेलही गरम करायला ठेवलं होतं. लगेच आपण करंज्या तळून घेऊ. तर करंजीसाठी खूप कडकडीत तेल आपल्याला गरम करायचं नाही आहे. थोडं गरम झाल्यानंतर तेलाचा अंदाज घ्यायचा आणि त्यानंतरच करंजी सोडायची, नाहीतर वरतून त्या तळल्या जातात आणि आतून कच्च्याच राहतात. आणि करंजी तळायला फार वेळ लागत नाही, खूप सारखी अलटून पालटून घ्यायची नाही. एक साईड त्याची छान तळून घ्यायची आणि मग उलटून घ्यायची. मीडियम गॅसवर आपण करंज्या तळल्या तर छान करंज्या तळल्या जातात आणि एकसारख्या रंगावर तळायच्या. जी साईड तळल्या गेली आहे ती वरती ठेवायची आणि जी व्हाईट दिसत असेल तिला खाली करून एकसारख्या रंगावर आपण या पद्धतीने करंज्या सर्व तळून घ्यायच्या. तर अशा हलक्याशा रंगावर तळून घेतल्यानंतर लगेच करंज्या तेलामधून काढायच्या, म्हणजे खूप जास्तही करंज्या तळल्या जात नाही किंवा रंग बदलत नाही. तळून झाल्यानंतर चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर ठेवायच्या, म्हणजे मऊ पडत नाही. इथे मी सर्वच करंज्या तळून घेतल्या आहे. तुम्ही बघत असाल एकसारखा आपला करंजीला रंग आला आहे आणि वरतूनही एकदम खुसखुशीत ही तयार झाली आहे. तर एकदम भरगच्च सारण भरल्यामुळे हलकी आपली करंजी होत नाही किंवा आतूनही पोकळ ही करंजी झालेली नाहीये. याचं तुम्हाला आवरण दिसत असेल, एकदम खुसखुशीत तयार झालं आहे आणि वरतूनही अजिबात ही करंजी तेलकट झालेली नाहीये. आतूनही भरगच्च सारण भरल्यामुळे करंजी आपली खूप छान तयार होते. तर या पद्धतीने एकदा सारण तयार करून तुम्ही ही करंजी बनवून बघा, खूप छान ह्या करंज्या तयार होतात आणि सर्वांनाच आवडेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला थोडी हेल्पफुल वाटली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.